नवाब मलिक यांच्यावरून मुंबईमध्ये महायुतीत फूट पडण्याची शक्यता आहे. ajit pawar यांनी मलिक यांच्यावर मुंबई मनपाची जबाबदारी दिली, त्यामुळे भाजप नाराज आहे. नवाब मलिक यांच्यावर गंभीर आरोप आहेत आणि त्यामुळे भाजपनं ही भूमिका घेतली आहे. मलिकांना जबाबदारी दिल्यास मुंबईमध्ये राष्ट्रवादीसोबत युती नाही असा थेट इशारा आशिष शेलार यांनी दिलाय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, जर का नवाब मलिक यांच्यावर ही जबाबदारी असेल तर मग भाजप महायुती म्हणून लढणार नाही का मुंबईमध्ये, त्याचे काय परिणाम नेमके होऊ शकतात?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीत नवाब मलिक यांच्या उमेदवारीला भाजपने विरोध केला होता. त्याचं प्रमुख कारण हेच होतं की नवाब मलिक यांच्यावर गंभीर आरोप आहेत आणि तेच नवाब मलिक जेलमध्ये देखील जाऊन आले, सध्या ते जामिनावर आहेत.
हम्म.
आणि आत्ता जर राष्ट्रवादी अजित पवार गट नवाब मलिक यांच्यावर मुंबईची जबाबदारी दिली देत असतील तर वेगळा विचार भाजपकडून देखील सुरू आहे. भाजपचे आपण जर बघितलं असेल तर माजी मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी स्पष्ट जर मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्यावर जबाबदारी दिली राष्ट्रवादीने तर राष्ट्रवादीसोबत कोणतीही युती केली जाणार नाही. अर्थात आपण जर बघितलं असेल तर ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपला घेऊन जायचं आहे आणि अशात जर महायुतीमध्ये असलेला एक मित्रपक्ष, ज्या मित्रपक्षातील एका नेत्यावर गंभीर आरोप आहेत आणि अशा नेत्याला जर मित्रपक्ष जबाबदारी देत असेल तर त्याला भाजपचा निश्चित विरोध असणार आहे आणि याचा विचार जो आहे तो अजित पवारांनी करावा असं देखील स्पष्ट मत आशिष शेलार यांचं आहे. त्यामुळे आता नवाब मलिक यांच्यावर अजित पवार जबाबदारी दे देत आहेत की आणखी दुसरा चेहरा देत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म.
मात्र आपण बघितलं असेल तर आधीच या ठिकाणी महायुतीमध्ये ठिणगी पडलेली आहे, एकनाथ शिंदे महायुतीमध्ये नाराज आहेत. त्यातच आता जर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने नवाब मलिक यांच्यावर मुंबईची जबाबदारी दिली निवडणुकीची तर अर्थात भाजप वेगळा विचार करू शकतं.
हम्म.
अर्थात आता निर्णय जो आहे तो अजित पवारांकडे आहे, नवाब मलिक यांच्यावर जबाबदारी द्यायची कायम ठेवायची की वेगळा चेहरा द्यायचा. मात्र भाजपचं स्पष्ट मत आहे, जर नवाब मलिक यांच्यावर मुंबईची जबाबदारी दिली राष्ट्रवादीने तर भाजप युतीत लढणार नाही, वेगळं लढेल.
जी. हम्म. जी, धन्यवाद सुशांत सगळ्या माहितीसाठी.
रिद्धी.